Palghar जिल्ह्यातील विकास कामे आणि राष्ट्रीय प्रकल्पात मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार झाल्याच्या तक्रारींवर आता कठोर कारवाई होणार आहे. पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी जव्हार येथे झालेल्या जनता दरबारात जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती स्थापन करण्याच्या सूचना दिल्या आहेत. स्वच्छ पालघर, सुंदर पालघर, दुर्गंधीमुक्त आणि प्लास्टिक मुक्त पालघर या अभियानानंतर आता भ्रष्टाचारमुक्त पालघर करण्याचा निर्धारही पालकमंत्र्यांनी व्यक्त केलाय. जव्हार येथे आयोजित जनता दरबारात मुसळधार पावसातही 150हून अधिक अर्ज आणि निवेदन प्राप्त झाली. यावेळी विक्रमगडचे आमदार हरिश्चंद्र भोये, जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. जिल्ह्यात सुरू असलेल्या जलजीवन योजनांमध्ये मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झाल्याच्या तक्रारी समोर आल्या असून या योजनांची सद्यस्थिती आणि ठेकेदारांना देण्यात आलेल्या देयकांचा सविस्तर अहवाल देण्याचे निर्देश पालकमंत्र्यांनी जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिले. तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद, पर्यटन आणि ग्रामविकास विभागांतर्फे गेल्या 5 वर्षात झालेल्या रस्ते आणि अन्य कामांमध्ये दुबार प्रकल्प व भ्रष्टाचाराच्या संशयाची चौकशी करण्याचे आदेशही पालकमंत्र्यांनी दिले आहेत. THE POLICE NEWS BUREAU, Palghar.